नमस्कार. मुलांच्या पोषणाबद्दल बोलताना आपण नेहमीच नवीन नवीन उपाय शोधत असतो, नाही का? पण हजारो वर्षांपूर्वीच्या ज्ञानात, आपल्या आयुर्वेदात याची उत्तरं दडलेली असतील तर? चला, आज आपण आयुर्वेदाच्या नजरेतून मुलांच्या आहाराचं हेच रहस्य उलगडून पाहूया. चला, सुरुवातच करूया एका मोठ्या कोड्यापासून. आपण याला मधाचं कोडं म्हणूया. आता बघा, एकीकडे सगळे डॉक्टर्स, सगळं विज्ञान आपल्याला काय सांगतं की एक वर्षाच्या आत बाळांना मध अजिबात द्यायचा नाही. पण मग दुसरीकडे आपल्या आयुर्वेदात जन्मानंतरचा जो पहिला संस्कार आहे, जातकर्म, त्याची सुरुवातच मधानी होते. मग हे काय? हा विरोधाभास का बरं? तर मग ह्या कोड्याचं उत्तर कुठे दडलंय? तर या दोन्ही गोष्टींमधल्या फरकात. बघा, डावीकडे आहे जातकर्म. हा एक औषधी विधी आहे, रोजचा आहार नाही. तो जन्मानंतर फक्त आणि फक्त एकदाच अगदी सूक्ष्म मात्रेत दिला जातो. कशासाठी? तर फक्त बाळाची चोखण्याची क्रिया व्यवस्थित आहे की नाही हे तपासण्यासाठी. आणि आता उजवीकडे बघा, दैनंदिन आहार. हा पोषणासाठी असतो आणि जर रोज मध दिला तर तो बाळाच्या नाजूक पचनशक्तीवर ताण आणू शकतो. त्यामुळे विधी आणि आहार हा फरक समजून घेणं खूप खूप महत्वाचं आहे.
आणि हाच फरक आपल्याला आयुर्वेदाच्या एका मूळ, अगदी फाउंडेशनल तत्वाकडे घेऊन जातो. ते तत्व काय आहे? तर अन्न हे फक्त पोट भरण्याची गोष्ट नाहीये. आयुर्वेदानुसार अन्न हेच आपलं सगळ्यात मोठं औषध आहे.
एवढंच नाही, आचार्य काश्यप यांनी तर हे अगदी स्पष्ट शब्दात सांगितलंय. ते म्हणतात, आहार हे महाभैषज्य आहे. महाभैषज्य म्हणजे काय? तर सगळ्यात श्रेष्ठ औषध. याचा अर्थ सरळ आहे, आहारापेक्षा मोठं औषध दुसरं कोणतंच नाही. योग्य आहार घेतला तर तोच आपली आजारांपासून ढाल बनून रक्षा करतो. अच्छा, मग आहार म्हणजे नेमकं काय? तर अगदी सोप्या भाषेत तोंडातून पोटात जाणारा आणि शरीराला पोषण देणारा कुठलाही पदार्थ. पण आयुर्वेदाची व्याख्या इथेच थांबत नाही. Ayurveda म्हणतो की आपलं जीवन, आपली शक्ती, आपली वाढ, बुद्धी आणि एवढंच काय, आपला आनंदसुद्धा, या सगळ्याचा आधार हा आपला आहारच आहे. विचार करा, किती खोलवर विचार केलाय.
बरं, मग मुलांच्या वाढीच्या प्रवासात त्यांचा आहार कसा बदलला पाहिजे? आयुर्वेदाने या प्रवासाचे खूप सुंदर, अगदी टप्प्याटप्प्याने वर्णन केले आहे. चला तर मग हा प्रवास पाहूया.
तर हे आहेत ते तीन मुख्य टप्पे. पहिला, जन्मापासून एक वर्षापर्यंत बाळ असतं क्षीरप. क्षीर म्हणजे दूध. सोपं आहे, म्हणजे फक्त दुधावर पोषण होणारं. मग एक ते दोन वर्षांपर्यंत बाळ होतं क्षीरान्नाद, म्हणजे क्षीर आणि अन्न, दूध आणि धान्य दोन्ही घेणारं. आणि शेवटी दोन वर्षानंतर ते होतं अन्नाद, म्हणजे आता त्याचा मुख्य आहार धान्य बनतो.
आता ह्यातला जो पहिला टप्पा आहे ना, क्षीरप अवस्था, तो सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो, कारण या काळात बाळाचा मुख्य आणि खरं तर एकमेव आहार फक्त आणि फक्त दूध असतो. आता जरा या तक्त्याकडे बघा. आईच्या दुधाला Ayurveda स्तन्य म्हणतो आणि ते अमृतासारखं का आहे हे इथे अगदी स्पष्ट होतंय. पहिलं म्हणजे त्यात नैसर्गिक अँटीबॉडीज असतात, ज्या बाळाला आजारांशी लढायला एक प्रकारे सैनिक पुरवतात. पण सगळ्यात मोठा फरक बघा लोहाच्या शोषणात. आईच्या दुधातून तब्बल पन्नास टक्के लोह बाळाच्या शरीरात शोषलं जातं आणि गाईच्या दुधातून फक्त दहा टक्के. हा फरक किती मोठा आहे विचार करा. बाळाच्या विकासासाठी हा खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणूनच Ayurveda म्हणतो की पहिल्या वर्षात आईच्या दुधाला काहीही पर्याय नाही. ओके, मग साहजिकच एक प्रश्न मनात येतो की ठीक आहे, दूध महत्वाचं आहे, पण मग घनपदार्थ म्हणजे सॉलिड फूड कधी आणि कसं सुरू करायचं? आणि गंमत म्हणजे यावर Ayurveda आणि आजचं मॉडर्न सायन्स यांचं अगदी एकमत आहे. सुरुवात कधी करायची तर बाळ सहा महिन्याचं झाल्यावर. आणि एक खूप महत्वाची टिप, एका वेळी फक्त एकच नवीन पदार्थ द्यायचा. का? कारण बाळाला काही ॲलर्जी झाली, काही त्रास झाला तर आपल्याला लगेच कळतं की कोणत्या पदार्थामुळे झालाय. सुरुवात नेहमी पचायला हलक्या पदार्थांनी करायची. आणि हो, एक गोष्ट तर अगदी लक्षातच ठेवा, पहिल्या वर्षात मीठ, साखर आणि मध स्ट्रिक्टली नो. चला, आता पुढच्या टप्प्याकडे जाऊया. क्षीरान्नाद हा एक प्रकारे ट्रान्झिशनचा काळ आहे, जिथे दुधासोबतच घनपदार्थांशी हळूहळू ओळख करून दिली जाते. मग या टप्प्यावर काय द्यायचं? तर पौष्टिक आणि पचायला एकदम सोपे पदार्थ. उदाहरणार्थ ताकद देणारी गरमागरम नाचणीची खीर किंवा पोटाला आराम देणारी मऊ खिचडी किंवा अगदी मऊ लुसलुशीत इडली. हे पदार्थ दुधासोबत बाळाला घन आहाराची सवय लावण्यासाठी एकदम परफेक्ट आहेत. आणि मग येतो प्रवासातला शेवटचा टप्पा, अन्नाद. म्हणजे आता बाळ धान्य खाणारं झालंय. दोन वर्षानंतर मुलांची पचनशक्ती चांगलीच मजबूत झालेली असते आणि त्यांचा आहार हळूहळू आपल्यासारखा म्हणजे मोठ्या माणसांसारखा होऊ लागतो.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. आयुर्वेदानुसार फक्त काय खावं हे महत्वाचं नाहीये, तर कसं खावं हे सुद्धा तितकंच किंबहुना जास्त महत्वाचं आहे. आणि ही खरंच एक कला आहे.
आणि हे जे नियम आहेत ना, ते फक्त मुलांसाठी नाहीत, तर आपल्या सगळ्यांसाठी, संपूर्ण कुटुंबासाठी आहेत. यातले दोन नियम तर आजच्या काळात खूपच महत्वाचे आहेत. पहिला, नेहमी गरम अन्न खावं. का? कारण ते पचायला सोपं असतं. आणि दुसरा, जो आपण सगळेच विसरतो, जेवताना पूर्ण लक्ष फक्त आणि फक्त जेवणावर, म्हणजे टीव्ही बंद, मोबाईल बाजूला. असं केल्याने पचनक्रिया सुधारते, असं हजारो वर्षांपूर्वी आयुर्वेदाने सांगितलंय. बघा किती रिलेटेबल आहे. चला, आता थोडं आणखी प्रॅक्टिकल होऊया. काही अशा टिप्स पाहूया ज्या रोजच्या जीवनात नक्कीच उपयोगी पडतील.
आयुर्वेदाचा एक खूप इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट आहे. तो म्हणतो की प्रत्येकाची शरीर प्रकृती वेगळी असते, वात, पित्त किंवा कफ, आणि त्यानुसार आपला आहार ठरतो. हा तक्ता बघा, तो आपल्याला एक आयडिया देतो. जसं की पित्त प्रकृती, जी थोडी उष्ण असते, त्या लोकांनी दही आणि आंबट फळं टाळलेली बरी. म्हणजे हा एक प्रकारे आपल्या आहाराला पर्सनलाइज्ड टच देण्याचा मार्ग आहे.
आणि जेव्हा बाळाचा पहिला आहार निवडायचा असतो ना, तेव्हा हा तक्ता तर खूपच कामाला येतो. इथे बघा, तांदूळ. त्याचा गुणधर्म आहे लघु, म्हणजे पचायला हलका. म्हणूनच आपण सुरुवात तांदूळाच्या पेजीने करतो, बरोबर? मूगडाळ पचायला सोपी आणि प्रोटीनने भरपूर. आणि तूप, अरे वा, ते तर बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी सर्वोत्तम मानलं गेलंय. त्यामुळे हे जे पहिले पदार्थ आहेत ना, हे निवडून काही चूक होऊच शकत नाही. हे अगदी सेफ आणि बेस्ट पर्याय आहेत.
तर मग एक विचार मनात येतो की आपल्या पुढच्या पिढीला निरोगी ठेवण्याची, त्यांना योग्य पोषण देण्याची गुरुकिल्ली ह्या हजारो वर्ष जुन्या ज्ञानात दडलेली असू शकते का? यावर विचार करायला हरकत नाही.